Vasai Virar नालासोपाऱ्यामध्ये आज सायंकाळी पाचच्या नंतर जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे आणि वादळी वाऱ्यासह पडणाऱ्या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं कोसळणे, पत्र्याचे शेड पडणे अशा घटना सुद्धा घडत आहेत. मी आता विरार पूर्वेच्या विवा जहांगीर या परिसरामध्ये आहे. आपण जर बघितलं तर माझ्या समोर जे ही यशवंत यशवंत सिन्हा ही जी बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगचं अवघ्या पाच मिनिटापूर्वी तुफान आलेल्या वादळा आणि वाऱ्यामुळे जे पत्र्याचे शेड आहे ते पूर्णपणे तुटून खाली पडलेलं आहे. आपण जर खाली बघितलं तर पूर्णपणे या ठिकाणी जे पाईप आहेत हे पाईप सुद्धा या ठिकाणी तुटून पडलेले आहेत. आजूबाजूच्या गाड्या ज्या आहेत या गाड्या सुद्धा या ठिकाणी आहेत, परंतु सुदैवाने ही जी पत्र आहेत ही कुणाच्याही अंगावर पडलेली नाही आहे, तर त्यामुळं या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. बाजूला गाड्या असताना सुद्धा या ठिकाणी गाड्यावर पडलं नसल्यामुळं गाड्यांचं सुद्धा नुकसान झालेलं नाही आहे. सायंकाळी पाचच्या नंतर रिमझिम पावसासह अधूनमधून जोरदार हा पाऊस बरसत आहे आणि त्यामुळं विरारच्या बसस्टँड जवळ सुद्धा एक मोठा बोर्ड पडलेला आहे. तसेच त्याचप्रमाणे वसईमध्ये सुद्धा एक झाड कोसळलेलं आहे. अशा घटना ह्या वारंवार होत आहेत, त्यामुळे नागरिकांनी सुद्धा आता या ठिकाणी सावध राहणं गरजेचं आहे. रस्त्यावरून प्रवास करत असताना आणि वादळी वारा जर सुटला असेल तर नागरिकांनी या सर्वांचा अंदाज घेऊन आपण बाहेर पडावं असं आवाहन सुद्धा प्रशासनाकडून करण्यात येत आहे. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Virar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.